Hello, good morning. Kolhapur लाईफमध्ये तुमचं स्वागत आहे. आता सकाळचे 6:45 वाजलेले आहेत आणि बघा मस्त असं वातावरण आहे, थंडगार दव पडलेला आहे आणि मी फिरायला चालायला आलेले आहे. आणि उष्णता शहरात खूप आहे, कोल्हापूरला वगैरे, पण इकडे थोडंसं गारवा आहे आता सकाळी आणि संध्याकाळी. दुपारचं खूप ऊन असतंय. आणि चला आता म्हटलं थोडं फिरून आलं की सकाळी सकाळी छान वातावरणात दिवसभर गरम असेल तरी वाटत नाही असं, आणि कामं करायलाही उत्साह येतो मग. आणि चला, टॉमे आलं होतं बरोबर, पण अर्ध्या रस्त्यात बहुतेक थांबलं आहे ते गाडीच्या पाठोपाठ. दव पडलेला आहे, डोंगर झाडी ती तुम्हाला दाखवते. इथून लांबून आता दिसेल की नाही माहीत नाही, पण दाखवते. इतकं छान असं दव पडलेलं आहे ना, आकाश जसं काय ह्याच्यावर टेकलेलं आहे असं दाखवते. हे बघ, हे असं हे सगळा डोंगर भाग आहे, जंगल भाग आहे या बाजूला. आणि झाडांची पालवी आता पाऊस एकदा पडला की येईल वळवी पाऊस, सगळी पानं गळून गेलेली आहेत. निसर्ग आपल्याला खूप काही देत असतोय, झाडं जगवली पाहिजेत आणि हे असं बघून खूप भारी वाटते मस्त. ऐकत चालू आहेत कामं शेजाऱ्यांची, मस्त असं सकाळी सकाळी. शेजारी मखमलपुरी करायला बोलवलेलं आहे, तिकडे निघाले आणि इथं घेतलेलं आहे पळपोट लाटणं. आणि चला आता त्यांच्या घरी जाऊ, थोडा वेळ करू लागेन आणि येईन. त्यांना पाक जमत नव्हतं त्यामुळं पाक दाखवण्यासाठी चालले.
करायचं ना.
साखर 1 किलो घेतलेली आहे आणि त्याच्यात आता पाण्याचं प्रमाण, थोडासा लिंबू नंतर पिळायला लागतोय. हा हा म्हणजे ते हां
अरे पेपर घे तिथला एक.
चला एक पेपर टाक इकडे. एकदा बसलं की उठायचं मुश्किल.
मखमलपुरीचे पीठ, मखमल पुऱ्याचं आहेत ना?
होय.
हां, हां, मखमलपुरीचं पीठ मळलं गेलंय.
रेसिपी.
आणि इथं आता तिघी जणी गावाकडे बघा कशी मजा असते. हा, आवाज दिला की सगळ्या सगळे आणि शेतात अजून सगळे सगळे जमा. पोळ्या जास्त आमच्यात होतात.
सगळी येऊन दे गावातली इकडे पुरी आहेत म्हणून टाकतो.
आमच्या येणार आणि हे इथं शेतात काय लईच चालू आहे म्हणणार ते.
चालू आहे.
मी आता गवत बिवत कापलेलं सगळंच टाकले त्याच्यावर.
होय.
हो हो, सगळं आहे तिथं, काय घडतंय काय नाही सगळं आहे शेतात.
तुला लाईट लावून घे की बाई जरा.
आहे की.
चंदा. हं? लाईट लावा बाबा जरा, तिला दिसून दे.
ते.
बाई बाई म्हणणार असलं खायला नव.
माशाला येणार हा याला अजून. हां.
ते माशी सकट फोटो जर टाकलास, बाई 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 असलं काय बरं म्हणते.
होय, भाजताना जरासं व्यवस्थित हे करा, एकदम ते मऊ काढल्याचाच बघायला.
का काढली हा?
होय होय.
मऊ झालं की मग लगेच हे होत नाही. कडकच व्हायला पाहिजे.
हां, कडक व्हायला पाहिजे तरच ती व्यवस्थित लागते त्याला.
हे करा, डाळ लावा की का नाही.
होय, विसरले.
डाळ लावली की तेवढी काढ बाबा.
तिकडच घ्या. होय, मनी येत्यात. हे बघा मखमलपुरीची भेट आणि असं त्याच्यावर खोबरं टाकलंय आणि चौघी असल्यामुळं पटकन उरकून गेलंय.
रेणुका भक्त माझी रेणुका यल्लमा माझी, यल्लमाला जाते मी दूर याला, यल्लमाला यल्लमाच्या गडे आई रेणुका भक्त माझी पावले रेणुका माते.
थोडी लाईट असली राहू दे. गच्च कर.
धनिकनी मानेकाला पांडुरंग विठ्ठल नान
आता पांडुरंग आहे ना.
मधीच विठ्ठल कसा हो?
चोरी नवा.
तसंच विठ्ठल एकदा आणि
रेणुका झाली. करून आलो मखमलपुरी आणि इथं आता छान झाल्या होत्या मखमलपुऱ्या आणि पाक पण मस्त बनला आणि पटपट पट आवरलं, तिघी चौघी होत्या त्यामुळं, आणि चव पण छान झाली होती. चला, मखमलपुरीचं जे पीठ आपण भिजवतो त्याच्यात मैदा रवा मिक्स करायचा आहे आणि रवा थोडंसं मोहन टाकायचं आपलं तेलाचं गरम केलेलं, कडक बनतात मग त्यामुळं. आणि थोडेसे पातळच लाटून घ्यायच्या. 2 ते 3 तास चांगलं भिजत ठेवायचं, चांगलं मळून, म्हणजे पीठ चांगलं भिजलं जातं. 1 किलोचा मैदा असेल तर त्याच्यात पाव किलो रवा टाकायचा, जेणेकरून पिठात फुलतं. आणि त्याच्यात मोहन थोडंसं 2 चमचे टाकायचं, 2 ते 3 चमचे टाकायचं मोहन गरम <coughs> तेलाचं. आणि पाकासाठी 1 किलो जर साखर असेल तर त्यामध्ये पाणी नुसतं साखर बुडण्या एवढं इतकंच टाकायचं पाणी. जेवढं साखरेचं प्रमाण त्यापेक्षा पाणी एकदम म्हणजे ती ती हे टाकायचं, चौथा भाग टाकायचं पाणी असं आहे. आणि खूप छान होतात. आणि एक तारी पाक तयार करायचा. प्रत्येक वेळेला ज्या वेळेला लगेच फ्राय केल्या तळल्या पुऱ्या की लगेच ह्याच्यामध्ये घालायची आहे पुरी पाकामध्ये बुडवून ती मग बाहेर काढायची आणि त्याच्यावर थोडंसं खोबरं घालायचं आहे आपल्याला हे करायसाठी, म्हणजे चांगलं दिसण्यासाठी वगैरे. आणि खूप सुंदर होतात, करून बघा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. टेक केअर, काळजी घ्या, बाय. ब्लॉग रेसिपी तुमच्याशी शेअर करूया म्हटलं, आता योगायोगाने होत आहेत तर, आणि तुम्हीही करून बघा. आणि ज्याला कोणाला येत नसेल तर नक्की रेसिपी बघा चॅनेलवर.